आहेस. माझ्या कवितेचं नाव तूच आहेस. ही पण आहे, पण सध्या कवितेचं नाव तूच आहेस. ढाल आहेस तू, तलवार ही तूच आहेस. ढाल आहेस तू, तलवार ही तूच आहेस. किती झाले वार झेलणार ही तूच आहेस. ढाल आहेस तू, तलवार ही तूच आहेस. किती झाले वार झेलणार ही तूच आहेस. रांगडा गडी आहेस तुरांचा, रांगडा गडी आहेस तुरांचा, रुबाबदार ही तूच आहेस. गाव सोडून शहरामध्ये बेकार ही तूच आहेस. गाव सोडून शहरामध्ये बेकार ही तूच आहेस. आधार आहेस तू घराचा, आधार आहेस तू घराचा, पण निराधार ही तूच आहेस. आणि बुरसटलेल्या व्यवस्थेने बेजार ही तूच आहेस. नकार आहे तुझा तुला, नकार आहे तुझा तुला, पण होकार ही तूच आहेस. तू तुझ्या जीवनाला घडवणार ही तूच आहेस. तडफदार आहेस तू, तडफदार आहेस तू आणि दावेदार ही तूच आहेस. उद्याच्या भविष्याला जबाबदार ही तूच आहेस. उद्याच्या भविष्याला जबाबदार ही तूच आहेस. जाती पाती, जाती शेवटचा आहे. जाती पाती भांडण तंटे, जाती पाती भांडण तंटे, पेटून दूर जातीत मित्रा. जाती पाती भांडण तंटे, पेटून दूर जातीत मित्रा. पेटवणारे अडकत नाहीत, शेवटी अडकणारा ही तूच आहेस. शेवटी अडकणारा ही तूच आहेस. धन्यवाद.